रिलायन्स पेट्रोल पंपा समोर गुटक्याची वाहतूक करणारी कार पोलिसांनी पकडली रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी केला जप्त उदगीर ग्रामीण स्टेशनला आज दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार सा पंचवीस पंच रोजी गुटक्यांतर्गत गुटख्याबंदी अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये जवळपास अंदाजे पाच लाखाचा गुटक्यांनी जप्त केलेला आहे गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार आम्ही बिदर रोडच्या परिसरामध्ये आम्ही नाकाबंदी लावली होती त्यामध्ये पांढऱ्या रंगाची इटिका कार त्याच्यामध्ये गुटखा का भरून चाललेला आहे अशी माहिती मिळाली आणि त्यानुसार आमच्या स्टाफने सदर कारवाई केलेली आहे नवोद आरोपीला आम्ही अटक करण्यात आलेली आहे आणि तिथं सध्या आम्हाला नवोद आरोपी हा पी सी आरमध्ये आहे तर इतर कोण जे साथीदार आहेत काय हा माल त्याने कुठून आणला कुणाला देणार होता याबाबत आमचा तपास चालू आहे उदगीर ग्रामीण पोलिसांनी चोवीस ऑगस्ट रोजी रात्री उदगीर बिदर रोडवरील रिलायन्स पेट्रोल पंपासमोर गुटक्याची वाहतूक करणारी कार पोलिसांनी पकडली आहे या प्रकरणी उदगीर ग्रामीण पोलिस ठाण्यात पंचवीस ऑगस्ट रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलिसांनी दिलेली माहिती अशी की चोवीस ऑगस्ट रोजी रात्री बिदरकडून उदगीरकडे येणारी कार क्रमांक का एम एच तेरा बी एन झिरो नऊ बारा या कारला ग्रामीण पोलिसांनी रिलायन्स पेट्रोल पंप अडवून कारची झडती घेतली असता कारमध्ये महाराष्ट्र राज्यात विक्रीसाठी प्रतिबंधित असलेला पाच लाख एकसष्ट हजार सहाशे साठ रुपयांचा सा गुटखा पोत्यामध्ये भरलेला आढळून आला व सात लाखांची कार एकूण बारा लाख एकसष्ट हजार सहाशे साठ रुपयांचा सा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय प्रकरणी पोलीस अंमलदार नामदेव संतराम चेवले यांच्या फिर्यादीवरून ज्ञानोबा उर्पा माऊली मारुती गोतकर राहणार अकोलीगाव तालुका गंगाखेड जिल्हा परभणी यांच्यावर उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे अधिक तपास पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी पोलीस उपनिरीक्षक लोखंडे हे करत आहेत त्याच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा